दुर्गा माता की बोल साचे दरबार की. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. जी नवरात्र उत्सव आणि जी पर्वणी आहे आपण सतत आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहे. तुमचं जे प्रेम मिळत आहे त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. सद्यस्थितीमध्ये आणि आज आपण आलेलो आहे जे सनातन दुर्गा उत्सव मंडळ या ठिकाणी. आता हे जे दुर्गा उत्सव आहे हे आपल्या pusad शहरातील जे कैलासवासी वसंतराव नाईक चौक याच्या बाजूला आहे, त्याच ठिकाणी आपण आलेलो आहे. मंडळाचे पहिलेच वर्ष, परंतु उत्साह एवढा की या ठिकाणी एक मोठे गरब्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आता त्याचबद्दल आपण संपूर्ण माहिती ही त्यांच्याकडून घेऊ. विशेष म्हणजे आपल्या चॅनलला या ठिकाणी आमंत्रित करून सत्कार सुद्धा करण्यात आला, त्यासाठीही सर्व मंडळाचे आभार. सद्यस्थितीमध्ये आपण जे मंडळाची पार्श्वभूमी, पहिल्याच वर्षापर्यंत एवढा मोठा उत्साह, याचं मार्गदर्शन कशा प्रकारे यांना मिळालं आणि संकल्पना कुठून सुचली याबद्दल सर्व जी माहिती आहे जे ओम शिंदे यांच्याकडून घेऊ. चला तर मग,
The times of Pusad यांनी आमच्या मंडळाला भेट दिली, सनातन दुर्गोत्सव मंडळाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व आमचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या वतीने सुद्धा मी त्यांचे आभार व्यक्त करतो. ही जी संकल्पना आहे ही तरुणाई, तरुणाईच्या डोक्यामध्ये जेव्हा एखादा संकल्प येतो आणि ती त्याची पूर्ततेकडे जातो तर त्यालाच एक राष्ट्र घडवणं आपण असं म्हणतो. सनातन ज्यावेळेला या विश्वामध्ये कुठल्याही प्रकारचा धर्म नव्हता त्यावेळेला एकच धर्म होता, आम्ही आधीचे आधीचे देवाच्या आधीचे, म्हणजे सनातन धर्म. आणि सनातन धर्म म्हणजे माणसाने माणसाशी माणसासारखे कसे राहावे ही संस्कृती शिकवणारा धर्म. आणि तेच नामनिधान ठेवून या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना माता दुर्गाच्या या दुर्गोत्सव मंडळाची इथं नीव ठेवलेली आहे. निश्चितच पहिलं वर्ष असताना सुद्धा एवढी मोठी ऊर्जा मातेनं या केवळ नावामुळं या सर्व पदाधिकाऱ्यांना दिलेली आहे. आणि मी तुम्हाला हा विश्वास देतो की येत्या पाच वर्षामध्ये या pusad तालुक्यामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये या दुर्गोत्सव मंडळाचं नाव राहणार आहे. एक ग्वाही या ठिकाणी मी सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने देतो. आणि पदाधिकाऱ्याबद्दल एक बोलायचं झालं तर हे सगळेजण दातृत्व असणारे, म्हणजे काहीतरी देण्याची समाजाला असेल, लोकांना असेल देण्याची भावना ठेवणारे हे सगळे लोक आहेत तिथं, जे तरुण पिढी आहे यांचं मी स्वागत या ठिकाणी करतो आणि यांच्या श्रमाला देवी भरभरून यश देवो असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर व्यक्त करतो. धन्यवाद.
पहिल्याच वर्ष आणि मोठा गरब्याचं आयोजन करणं ही संकल्पना नेमकी कुठून सुचली, अगदी दोन मिनिट सांगा.
वर्ष जरी पहिलं असेल तर यांचे हौसले बुलंद आहेत आणि जिथं हौसले बुलंद असतात तिथं कशाचीच कमतरता नसते. यांनी ज्यांच्या ज्यांच्या समोर दातृत्वासाठी म्हणजे दानासाठी हात मागितला, आज आमचे चिदरवार भाऊ असतील, यांनी केवळ नाव आवडल्यामुळं आणि या मुलांचे या मुलांच्या चेहऱ्यावरचं पा प्रामाणिकत्व पाहून यांनी यांना सांगितलं की तुम्हीच करा, मी तुमच्या पाठीमागं आहे. आजच्या ठिकाणी जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, तसे दादांनी सांगितलं, चिदरवार दादांनी, आणि ते उभे राहिले आणि त्यांनी एक फौज माटी मोठी उभी केली. त्यामुळे एवढं भव्य दिव्य स्वरूप इथं आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी मी आवर आवर्जून सांगू इच्छितो.
या वर्षीचं देवी चरणीचं तुमचं साकडं काय राहणार?
यावर्षी हे जे दोन हजार चोवीस आहे हे सनातन धर्मानुसारच एक खूप विचित्र वर्ष राहणार आहे. ते या मुलांना सर्वांना कल्पना आहे. आणि याच काळामध्ये इलेक्शन सुद्धा आलेलं आहे. तर या पुसदमध्ये शांतता राहावी, पुसदमध्ये संयम राहावा, पुसदमध्ये प्रत्येकानं प्रत्येकाशी चांगलं राहावं आणि ईश्वरानं सर्वांना सुखी ठेवावं, एवढं साकडं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आमचं देवीला राहणार आहे.
जर कोणत्या व्यक्तीला गरब्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर तो कशा प्रकारे होऊ शकतो?
garba आपलं जे देवीचं मंडळ आहे त्या समोरचं जे आपलं द्वार आहे महाद्वार, त्या महाद्वारावर आपली नोंदणी असते आणि नोंदणी हे शंभर टक्के मोफत आहे. हे सुद्धा एक नाविन्यपूर्ण इथं गोष्ट आहे. तिथे येऊन नोंदणी करायची आणि सहभागी व्हायचं, इतकी सरळ आणि सोपी प्रक्रिया इथं आहे.
नक्कीच ज्याप्रमाणे जे सनातन दुर्गा उत्सव मंडळ आहे त्या ठिकाणी आपण ज्याप्रमाणे आलो आणि बघितलं सुद्धा अतिशय प्रसन्न वातावरण या ठिकाणी आपण बघतो. पूर्णतः युवा या ठिकाणी आपण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली जे मंडळ आहे ते सुरू आहे आणि अविरतपणे आणखीही मोठ्या प्रमाणावर कार्य करणार असा त्यांचा शब्द आहे. आणखीही या संबंधी आपले अपडेट चॅनलच्या माध्यमातून देतच राहू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.